कमिटी जर इन्व्हॉल्वमेंट घेतली तर 60-70 रस्ते टक्के रस्ते असेच मोकळे होतात. आमचा अनुभव आहे. त्याच्यामुळे आपण एक कमिटी घ्या 8 दिवसाची बैठक
ग्राम समिती.
बैठक लावा, हा बैठक लावा.
ग्रामसेवकाची बैठक आणि सरपंचाची एक बैठक लावा.
अरे ग्रामसमिती सरपंच
ते एकत्रच लावा.
ते त्यात सगळेच आले.
सगळे आले, एक बैठक लावून टाका.
ग्राम समिती आणि आपली सर्वांची भूमी अभिलेख, गट विकास अधिकारी, हे सगळे लोक पाहिजे.
त्यांच्या आठवड्याची बैठक लावून पूर्ण आठवड्याची.
मेन म्हणजे भूमी अभिलेखचा सगळ्यात रोल मोठा आहे.
आता याच्यामध्ये मला एक सांगायचं आपल्याला, आता आमची तालुकास्तरीय कमिटीची बैठक आम्ही पुढच्या आठवड्यात ठेवणार आहे. त्या दिवशीच आम्ही काय करणार, तालुक्याचे BDO, भूमी अभिलेख अधिकारी, PI यांना बोलवणार आणि त्याच दिवशी आपण गाव स्तरावर व्हीसीद्वारे पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये गाव स्तरावरती, ऐका 2 मिनिटं, गाव स्तरावरती जी आपली कमिटी स्थापन झालेली आहे त्यात सरपंच, उपसरपंच असतील, काही सदस्य असतील, आपले कर्मचारी आहेत गाव स्तरावरचे, ग्राम म्हणजे तलाठी आहे,
सर, पाठीमागं अजिबात आवाज येत नाही. पाठीमागं आवाज येत.
ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, यांचा आपण त्याच्यामध्ये घेऊन गाव स्तरावरची जी कमिटी आहे त्या कमिटीची आपण पुढच्या आठवड्यामध्ये ऍक्टिव्हेट करायसाठी त्यांची आपण बैठक त्याच्यात घेऊ आणि त्यासोबत तालुकास्तरीय आपल्या समोर ठेवू, म्हणजे त्यांना इथं माझ्या समोर घेतो आणि गाव स्तरीयची कमिटी जी आहे ती गाव स्तरावर घेऊन त्याचं पत्र काढतो.
हा चालेल.
ते पत्र सगळं आम्ही यांना देतो, व्हायरल करतो. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला आहे ना त्या ठिकाणी हजर राहता येईल. कुठं?
गावात.
गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये. त्याच ठिकाणी सर्व कर्मचारी जे आहेत, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, उपसहाय्यक असतील किंवा जे असतील कमिटीमध्ये कोतवाल वगैरे, पोलीस पाटील, सरपंच मंडळी असतील, सदस्य असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, हे त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्या ठिकाणी ज्याच्या अडचणी आहेत त्यांनी पण त्या ठिकाणी उपस्थित राहा. आम्ही त्यांना काय करतो, तिथनं त्या एक एक सूचना देतो त्या ठिकाणी. म्हणजे काय होईल, त्यांच्या समोर झाल्यानंतर काय होईल, त्या ठिकाणी तुमच्या गावातल्या काही समस्या लगेच पण सुटू शकते त्या ठिकाणी. आता काही कमिट्यामध्ये गावात थोडंसं राजकारण असतं काही ठिकाणी, ते बाजूला ठेवून आम्ही त्यांना सांगू की बाबा कर्मचारी पण त्याच्यामध्ये आहेत, सरपंच पण आहेत, तर सर्वांनी एकत्र येऊन तो विषय मिटवायचा. थोडी ठोस भूमिका घेऊन आपण ते करूया, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये आमचं जे शेड्यूल आहे ते आम्ही आता तयार करतोय, ते तुम्हाला कळवू. आणि त्या दिवशी ते भोसले साहेबांना पण कळवतोय आम्ही आणि PI साहेबांना पण कळवतोय तीन. तर त्या दिवशी मात्र गावस्तरीय कमिटीने आणि जे संबंधित मंडळ तलाठी असतील गावातले लोक यांनी जाऊन त्या ठिकाणी ते मिटवून ते मोकळं करायचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला त्या ठिकाणी. कारण ॲट अ टाइम एवढा बंदोबस्त आणि एवढे सर्वेअर आपल्याला मिळणार नाहीत. त्याच्या आधी आपल्याला काहीतरी त्या ठिकाणी तलाठी घेऊन आपल्याला नियोजन करावं लागेल. आलं का लक्षात?
आता तालुकास्तरीय याची बाइंडिंग आणि
अजून एक प्रश्न
त्यांचा.
काय बोला ना.
इनामगाव तांदळी शिवरस्त्याची मोजणी झाली. त्यामध्ये मोजणी आपल्या भूमी अभिलेख खात्याने केली, म्हणजे शासनामार्फतच झाली, म्हणजे शिव ही शासनाचीच आहे.
बर बर.
परंतु तिथल्या तांदळीच्या ग्रामस्थांचं म्हणणं काय आलं की आमच्या क्षेत्रात दाखवलं जात आहे रस्ता, जास्त शिव दाखवलं जातं.
हं. हं.
तर माझं याच्यात असं म्हणणं आहे की शासनाची जागा शासन मोजतंय, अन्याय तर कोणावर झाला नाही पाहिजे.
हं. हं. हं, हं, हं.
तर आज
नाही, हे तुम्हाला एक सांगू का, हेच तर वाद आहे मुळात. काय माहिती आहे का, शासन ज्यावेळेस मोजतंय तर त्यावेळेस ते रेकॉर्ड बघूनच मोजतात ना.
बरोबर आहे, आम्हाला ते
आता काय होतंय विषय माहिती आहे का, आता समजा मग कुणालाच मान्य होणार नाही. उद्या समजा यांच्या बाजूने आलं, माझ्या शेतातनं काढला रस्ता म्हणणार, समोरच्याकडनं गेलं तो म्हणणार माझ्या शेतातनं काढला, बरोबर आहे का नाही? आता भूमी अभिलेख अधिकारी ते त्यांच्याकडे मशीन आहे,
नकाशावर
नकाशावर नकाशावर.
नकाशा आहे, एखादा फूट 1-1.5 फूट इकडं तिकडं होऊ शकतंय, पण काय असं 10-10 फूट सरकत नसतं ना ते. हे थोडं आपण समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी.
बरोबर आहे.
माझं मत असं आहे की तुम्ही त्या, मला काय म्हणायचं, गावात जर मेंटॅलिटी चेंज झाली लोकांची का हे रस्ता द्यावा लागतोय आणि आपल्या सगळ्यांचा फायद्याचा आहे. आता तुम्हाला सांगू का, कासारीचा विषय सांगतो, तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं का? नाही. त्याच्यानंतर मोकळा झाला वाटतं कासारीचा रस्ता आपला. कासारीमध्ये आपण एक रस्ता मोकळा केला 2.5 किलोमीटरचा, अजून 2.5 राहिला. तर त्या 2.5 किलोमीटरमध्ये जवळपास 250 शेतकऱ्यांना फायदा झाला. 20 फूट रस्ता निघाला तो. म्हणजे याचा अर्थ काय झाला, त्यांनी बिचाऱ्यांनी मंडळ अधिकाऱ्यांनी समजून सांगितलं, गावाच्या कमिटीने समजून सांगितलं, सगळ्यांनी ऐकलं, झाला रस्ता मोकळा. आता एवढे लोकांचे रस्त्याचे विषय होते, सगळे रस्त्यावर आले ते 200-250 शेतकरी. चांगली गोष्ट आहे. म्हणून माझं मत काय आहे, गावात एखादाच व्यक्ती असतो त्या शिवरस्त्यावर, पानंद रस्त्यावर जो अडवत असतो. आणि मला एक सांगा, पुढच्या 10 शेतकऱ्यांच्या शेतातनं जायला अडचण नाहीये, त्यांचं क्षेत्र जात नाही, याचं एकट्याचंच जातं का? हे थोडं समजून घेणं अपेक्षित आहे ना, बरोबर आहे का नाही? समजा शिव पानंद रस्ता असा सरळ आहे, 10 फूट इकडनं जातोय, 10 फूट इकडनं जातोय, पहिल्यापासून जातोय, आणि यांनी मध्येच अडवलाय अतिक्रमण करून, आणि पुढच्यानी चालू ठेवलाय, मागच्यानी चालू ठेवलाय, याचं एकट्याचंच काय कुठलं क्षेत्र आलं? साधा कॉमन सेन्सचा भाग आहे. हे थोडं त्याला समजून सांगणं आवश्यक आहे. काहीतरी त्यांच्या अंतिम टोकाचे वाद असतात गावामध्ये, काहीतरी शेजाऱ्याचे भांडणं असतं, हे तुम्हाला सांगतो मी, त्याच्यामुळे तो देत नसतो, असे पण काही काही वाद असतात.
आणि नकाशाशिवाय होत नाही ना.
हा, बरोबर, मला तेच म्हणायचंय.
जुने नकाशे आहेत, टोटल मशीन आहे.
आणि मग ती इतकी सुज्ञ माणसं हे असं अडवतात. आणि मग सर्कल भाऊसाहेबांनी तिथं माझं मत होतं की त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे, त्यांनी त्या प्रकरणाला स्थगिती दिली.
ठीक आहे, सर्कल आलेत का इनामगाव? काय झालं यांच्या ह्याच्यात?
त्या दिवशी मोजणी वगैरे झाली सर, पण तांदळीच्या लोकांनी अडवलं तर ते स्थगिती दिली त्या दिवशी.
मग कोणी स्थगित दिली?
सर्कल साहेब.
नाही नाही, मोजणी झाली ना, तो मोकळा करून टाकायचा रस्ता.
हो, मोजणी झाली.
स्थगितीचं कारण काय? मोकळा करून टाकायचा आणि त्याला जर म्हणजे समोरच्याला जर पटत नसेल त्यांनी अपिलात जावं, भूमी अभिलेखाकडे त्यांनी अपील करावं, मला ही मोजणी मान्य नाही, ते परत मोजणी करून दे. असं तिथं जागेवर अडवून असं होणार नाही. पाणंद रस्त्याच्या बाबतीत तो शासनाचा रस्ता आहे, नसला ऐकत तर कारवाई करायची. मात्र तो रस्ता ह्या आठवड्यामध्ये तुम्ही तारीख द्या, तो मोकळा करून टाकायचा. कुणाकडे अजून आहे का तलाठी मंडळाकडे असं काही रस्ता?